काकडहिऱ्याची रांडव पौर्णिमा ऐतिहासिकच. बीड तालुक्यातील काकडहिरा येथील ग्रामदैवत यल्मादेवीची 26 डिसेंबरच्या रात्री रांडव पौर्णिमा रडापडी दुःख साजरी करत करण्यात आली. मध्यरात्री 12 वाजता देवीचे कुंकू पुसून, तिच्या बांगड्या फोडून, मंगळसूत्र तोडून व तिला पांढरी साडी घालून सर्व हवनमध्ये दहन करण्यात आले. देवीला विधवा म्हणजे रांडव करण्यात आले. तत्पूर्वी रात्री 9 वाजता देवीच्या विधिवत परंपरेनुसार पूजा करून गावातून सावध मिरवणूक काढण्यात आली. देवीला विधवा केल्यानंतर 3 दिवस देवीचे भक्त असलेले सर्व महिला, किन्नर कमिटी, आराधी, जोगती या आपल्या कपाळाचे कुंकू पुसून, हातातल्या बांगड्या फोडून, पांढरी साडी घालून देवीसोबत स्वतः देखील विधवेचे जीवन 3 दिवस जगतात. आज 28 डिसेंबर रोजी पुन्हा यल्मा देवीचा नवरा हा वनदेवीच्या आशीर्वादाने जिवंत होतो आणि तिला पुन्हा सौभाग्य लाभते. या पौराणिक परंपरेनुसार देवीचे पुन्हा एकदा सकाळी 7 वाजता विधिवत पूजा करून तिच्या गावातून सावध मिरवणूक काढत दुपारी 12 वाजता देवीला शांत करून तिला सौभाग्यवती केलं जातं. हा अनोखा सोहळा नेत्रदीपक आणि पाहण्यासारखाच असतो. विशेष बाब म्हणजे या सोहळ्यासाठी बीड जिल्ह्यातून नव्हे तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, संभाजीनगर, लातूर, धाराशिव नगर आदी जिल्ह्यातून जोगती, आराधी, किन्नर समाज हजारोच्या संख्येने एकत्रित या ठिकाणी येतो. अशा अनोख्या परंपरा या ठिकाणी रांडव पौर्णिमा साजरी केली जाते. या 3 दिवसीय जगावेगळ्या रांडव पौर्णिमेचे आयोजन निखिल गायकवाड मंदिराचे जोगती या गुरुच्या पुढाकारातून केले जाते. तर देवी डोक्यावर घेऊन समीर बीडकर जगवाले हे मिरवणूक काढतात. असा हा अनोखा सोहळा बघण्यासारखाच म्हणावा लागेल.